टेंभुर्णी रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल टेंभुर्णीचा एस एस सी मार्च दोन हजार चोवीसचा निकाल नव्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के लागला असून विद्यालयात प्रथम येण्याचा मान कुबेर धनश्री कालिदास हिने अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून पटकावलेला आहे. तर कुमार नाळे अस्मिता संतोष ही शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून दुसरी आलेली आहे. तर काळे आर्या विजय ही पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून तिसरी आली आहे. या परीक्षेस एकशे एकोणपन्नास विद्यार्थी प्रविष्ट झाले होते, त्यापैकी एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. शहाऐंशी विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य, एक्केचाळीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत तर द्वितीय श्रेणीत वीस व पास क्लासमध्ये एक अशी गुणवत्ता प्राप्त केली असून या उत्तुंग यशाबद्दल स्कूल कमिटी सदस्य परमेश्वर मामा देशमुख, रमेश नाना येवले पाटील, नानासाहेब काळे, देणगीदार वसंतराव येवले पाटील, दादासाहेब खोचरे, विजय रोमन, मुख्याध्यापक साहेबराव लेंडवे, पर्यवेक्षक शिंदे एस के, सर्व शिक्षक पालकांनी अभिनंदन केले. यावेळी प्रथम तीन आलेल्या विद्यार्थ्यांचे फेटा बांधून, पुष्पहार घालून व पेढा भरवून अभिनंदन केलं गेलं व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.